नमस्कार. जेवढा माणूस हुशार असतो तेवढेच पशुपक्षीसुद्धा हुशार असतात, हे अगदी खरंच आहे. या कावळ्याची हुशारी पाहून तुम्ही देखील चकित होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लहानपणी आपण सर्वांनीच हुशार कावळ्याची गोष्ट ऐकली असेलच, ज्यामध्ये जो हुशार कावळा असतो तो खूपच तहानलेला असतो. त्यामुळे तो एका मडक्यात पाणी पिण्यासाठी जातो, परंतु त्या मडक्यातील पाणी मात्र खूपच खाली गेलेले असते. त्यावेळी तो तहानलेला कावळा मात्र हुशारीने त्यात दगड टाकतो, त्यामुळे ते पाणी वरती येतं आणि तो कावळा स्वतःची तहान भागवतो. सध्या असाच एक कावळा आहे ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक कावळा आहे ज्याला बाजूला पडलेली बिस्किटे कठीण असल्याने फुटत नाहीत. मग तो कावळा मात्र तिथेच बाजूला असलेल्या एका भांड्यातील पाण्यात ती कठीण असलेली बिस्किटे चक्क भिजवून खातो आहे. ही कावळ्याची हुशारी पाहून नेटकरी मात्र चांगलेच चकित झाले आहेत.